मैत्री फाउंडेशनतर्फे दिव्यांग बांधवांना तीन चाकी सायकलींचं वाटप. संकल्प ग्रुप श्री पदम प्रभू प्रभू दिगंबर जैन मंदिरच्या सहकार्यानं मैत्री फाउंडेशनचा अनोखा व्हॅलेंटाईन डे. इचलकरंजीमधील नावाजलेल्या मैत्री फाउंडेशनतर्फे संकल्प परिवाराच्या मदतीनं दिव्यांग बांधवांना तीन चाकी सायकलींचं वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक मैत्री फाउंडेशनचे अध्यक्ष मान्य श्री चंद्रप्रकाश छाजेड यांनी केलं. स्वागत मैत्री फाउंडेशनच्या महिला अध्यक्षा सौ वहिदा नेचकर आणि इंदिरा माहेश्वरी यांनी केलं. यावेळी रामकिशोर वर्मा यांची अखिल भारतीय वर्मा समाजाच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. सत्काराला उत्तर देताना त्यांनी सर्वांचे आभार मानले. संकल्प ग्रुपच्या माननीय सौ सुमन पाटणी यांनी आपल्या ग्रुपबद्दल माहिती सांगितली आणि आपलं मनोगत व्यक्त केलं. यावेळी मैत्री फाउंडेशनचे सदस्य मान्य श्री अनिल कुंभार, मान्य श्री प्रकाश बलवान, मान्य श्री यशवंत नाईक, मान्य श्री अनिल आलासकर उपस्थित होते. संकल्प ग्रुपच्या अध्यक्षा सपना बाकलीवाल, उपाध्यक्ष निधी पाटणी तसेच मीनू दोशी, दीपा झंझरी, खुशबू बोहरा, नीता पाटणी, सुमन कासलीवाल, संध्या बडजात्या, प्रगती बाकलीवाल, अंकिता पाटणी, बबिता कासलीवाल, नेहा बाकलीवाल हे संकल्प ग्रुप श्री पद्म प्रभू प्रभू दिगंबर जैन मंदिरचे सर्व सदस्य उपस्थित होते. मान्य श्री बजरंग बारंग आणि श्रीमती सुवर्ण मोहिते या दिव्यांग बांधवांना तीनचाकी सायकल भेट देण्यात आल्या. यावेळी प्राध्यापक डॉक्टर प्रतिभा पैलवान यांनी मैत्री फाउंडेशनच्या सहकार्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. सूत्रसंचालन मान्य अशोक खोत यांनी केलं. आभार प्रफुल्ल घाडगे यांनी मानले.